शहरात सुरू असलेल्या विकास प्रकल्पांचा आढावा घेताना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज पालिका अधिकाऱ्यांसमोर अनेक महत्त्वाच्या घोषणा केल्या. या बैठकीत महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांच्या कार्याचं त्यांनी अभिनंदन केलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात ठाण्यासाठी कधीही निधीची कमतरता पडू दिली नसल्याचंही ते म्हणाले. सरनाईक यांनी घोडबंदर परिसरात 7350 चौरस फुटांवर तिसरं भव्य नाट्यगृह उभारलं जात असल्याची गोड बातमी ठाणेकरांना दिली आहे. या नाट्यगृहाचं भूमिपूजन लवकरच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती त्यांनी दिली. मेट्रो 4 प्रकल्पाचं काम अंतिम टप्प्यात असून डिसेंबरपर्यंत लोकार्पण करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं ते म्हणाले. दरम्यान घोडबंदर रोडवरील वाढत्या वाहतूक कोंडीवरही सरनाईक यांनी चिंता व्यक्त केली. जोड रस्त्यांचं एकत्रीकरण युद्धपातळीवर सुरू असून 15 जानेवारीपर्यंत काम पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आलेत. वाहतूक नियंत्रणासाठी RTOच्या 5 स्क्वॉड टीम्सची नियुक्ती करण्यात येत असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. स्वच्छता उपक्रमांबाबत बोलताना सरनाईक म्हणाले की गायमुख प्रकल्पातून 96% ओल्या कचऱ्यापासून खत निर्मिती करणारा राज्यातील पहिला प्रकल्प ठाण्यात उभारला जातोय. सोलार डस्टबिनची नवकल्पना देखील या प्रकल्पात समाविष्ट आहे. MMR क्षेत्रातील पहिल्या पिकलबॉल टर्फ ठाण्यात तयार करण्यात आलं असून त्याचं उद्घाटनही सरनाईक यांच्या हस्ते झालं. विविध चालू प्रकल्पांना गती देऊन लवकरच त्यांचं लोकार्पण आणि भूमिपूजन पार पडणार असल्याचं ते म्हणाले. घोडबंदर रोडवर तिसरं नाट्यगृह उभारत असल्यानं सांस्कृतिक पायाभूत सुविधांमध्ये ठाणे आणखीन सक्षम होणार आहे अशी भावना त्यांनी व्यक्त केली.
समन्वय असतो, परंतु काही कॉन्ट्रॅक्टर लोकांमध्ये काही, कारण काय होतं की घोडबंदर रोडला 5 ठेकेदारांमध्ये विभागलं गेलेलं आहे, म्हणजे रस्त्याचं काम 5 ठेकेदारांना दिलेलं आहे. एक ठेकेदार दुसऱ्यावर ढकलतो, दुसरा तिसऱ्यावर ढकलतो, त्यामुळे अधिकारांमध्ये काही समन्वय नाही. अधिकारांमध्ये समन्वय आहे, ठेकेदारांमध्ये नसलेल्या समन्वयामुळे ह्या गोष्टी घडतात. तरी पण आमच्या अधिकाऱ्यांनी ताबडतोब आज चर्चा केली आणि आयुक्तांच्या निर्देशानुसार त्यांनी एक टाइमलाईन ठरवली आणि 15 जानेवारीपर्यंत आम्ही सगळं काम कंप्लीट करतोय.
ठाण्यातील सेवा रस्ता गायब झाला असं संजय
नाही, बघा, कदाचित केळकर साहेबांना कल्पना नसेल, कारण शेवटी मी त्या भागाचा गेली 4 टर्म म्हणजे 2009 पासून आमदार आहे. महापालिकेच्या डीपी मध्ये कुठेही सेवा रस्ता म्हणून त्याची नोंद नाही. हा रस्ता फक्त 60 मीटर रस्ता आहे, परंतु तत्कालीन आयुक्त चंद्रशेखर यांच्या काळामध्ये घोडबंदर रोड जेव्हा वाईट झाला तेव्हा त्यावेळेस असं लोकांना वाटत होतं की ठाणं एवढं मोठं कधी होईल किंवा 60 मीटरचा रस्ता या ठिकाणी लागेल असे वाटत नव्हतं. त्यामुळे आपण तो रस्ता त्यावेळेस छोटा केला आणि दोन्ही बाजूला 9-9 मीटरचा रस्ता हा सोडला होता. त्यानंतर त्या सेवा रस्त्याचा उपयोग हे फक्त पार्किंगसाठी आणि काही ज्या टपऱ्या वगैरे ठेवण्यासाठी वापरत होते. त्यामुळे घोडबंदर रोडला प्रचंड ट्रॅफिक कोंडी होत होती. म्हणून लोकांच्या तोंडी असलेला सेवा रस्ता खरा सेवा रस्ता नाही, हा रस्ता पूर्ण 60 मीटर घोडबंदर रोड आहे तो, आणि हा पूर्ण फाउंटन पासून नरिमन पॉइंट पर्यंत गेलेला 60 मीटरचा रस्ता आहे. म्हणजे काय तो फक्त ठाण्यातल्या घोडबंदर रोडचा नाहीये. त्यामुळे त्या 60 मीटरच्या रस्त्यावर आता वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी आम्ही तो रस्ता रुंदीकरण करण्याचा निर्णय घेतलेला आहे.